आहेत. गाड्या झुपायला घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 11 सुटला आणि 11चा धुळा उडायला सुरुवात झाली, कारण प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते. संग्राम केसरी सन 2024 आणि दुसरा पर्व आणि या दुसऱ्या पर्वातला गाडी क्रमांक 11 पळतोय. सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि सर्जाची गाडी, विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांची गाडी. वळवा माझा 12 वळवा लगेच, 12 वळाय, 12 वरती लक्ष द्या. सोडा 12 सोडा. 13, 14 आणि 15 झुपा. गाडी क्रमांक 11चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावले गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजा दीपक सेठ साखरे मुरुम फलटण. या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला स्वप्नील राजा दीपक शेठ साखरे मुरुमकर यांचा व्हाईट गोल्ड सुंदर अंडा वळवा. 13, 14, 15 गाड्या झुपा, गाड्या सुटल्या. संग्राम केसरी पर्व दुसरे, दुसऱ्या पर्वातला या मैदानातला गडे क्रमांक 12 पळतोय. 12 ती या ठिकाणी लढत चालू आहे, दोघात लढत आहे.
सुंदर अशी गाडी पळते.
अजित भैया कडेपूर यांच्या शुभ हस्ते या मैदानातला गडे क्रमांक 24 जाहीर केला जातोय. 24 ऐका, गडे क्रमांक 24 ऐका. घ्या चला एक एक, हा एक एक घ्या. गडे क्रमांक 24 गाड्या सुटल्या. 13 सुटला या मैदानातला, 13 पळतोय. 13 ती या ठिकाणी 4 गाड्या पळतात, 4 गाड्यात लढत चालू आहे. बघा कसा धुरळा उडतोय. पलीकडे तेजा आणि रायफल आहे, तिकडे सोन्या, दोघात लढत चालू आहे. लढत अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली दोघात. मागणं गाड्या आल्या. वळवा 14 वळवा. पप्पू शेठ वांगीकर आपण या सुंदर अशी गाडी पाहिले, उजला पाहिला. गिरवीकरांचा तेजंग डावीला, शिरसवडीकरांची रायफल. 14 सुटला, 14 सुटला या मैदानातला. 14 पळतोय, 14 ती या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, राजानी AK-47.
गाड्या सुटल्या. 15 सुटला या मैदानातला. 15 पळतोय आणि 15 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा तीन गाड्या पळतायत, तिघा ती या ठिकाणी लढत चालू आहे. 15 पळतोय, बघा लढत अतिशय सुंदर. 28 ऐका घ्या, चला 28 ऐका घ्या. आबासाहेब सरपंच व्यापारी यांच्या शुभ हस्ते 28 जाहीर केला जातोय. आबासाहेब आपण या ठिकाणी या. सुटला 16 सुटला या मैदानातला. 16 पळतोय, 16 ते या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे शिट्टे, मधी सर्जे, इकडे टिटवे, लढत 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 झाली. गाड्या सुटल्या. 17 सुटला या मैदानातला. 17 पळतोय, 17 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. अलीकडे जुना सजा, पलीकडे जुना सजा, दोघात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते हरण्या आणि राजाची गाडी मुशरफ ड्रायव्हर बुतकर. 30 वाले.
खाली गाड्या वळलेत, ते गाड्या सुटलेत. 19 सुटला या मैदानातला. 19 पळतोय. 19 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे पक्ष आणि सोने, पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. अजित भैया, हो अजित भैया, डीजेवाला थांब म्हणा उगत, त्याच्यामुळे लोकांचं नुकसान नको काय. त्याच्या हौसाठी या ठिकाणी लांबनं बैलगाडी मालक उपस्थित झाले.
हॅलो.
तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
सुटला.
16 जूनला ओपनचा मैदान.
सुटला या मैदानातला गाडी क्रमांक 20 सुटला आणि 20 मध्ये लढत चालू झाली. कोण होणार सीमेला पात्र? तिघात लढत चालू आहे.
20 पळतोय.
Hello hello.
20 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे खोडसेकरांचं सुंदर आहे, अलीकडे सोने सुंदर, अतिशय सुंदर.
sonya.
येऊया.